हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला ताईंनो, सुंदर अशा दिवसाची एक सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि इतकं छान सकाळचं वातावरण आजचं आहे, मस्त अगदी मनाला अगदी मोहून जाणारं. सकाळ सकाळ छान अशा आपल्या भोलेबाबांच्या मंदिरामध्ये छोट्या आवाजामध्ये गाणीसुद्धा लावलेले आहेत देवाचे. आणि खूप हे श्रावण महिन्यामध्ये सकाळ सकाळ मंदिरांमध्ये पहा सगळ्याच आपण गाणे लावून देतो म्हणजे मंदिरांमध्ये, तर ते आजूबाजूचा जो परिसर असतो ना तो अगदी प्रसन्न होऊन जातो, कारण वातावरण तिथलं इतकं पॉझिटिव्ह होऊन जातं छान असं. तर चला मस्त आज म्हणलं सकाळ सकाळ डाळ बनवावी. तर पाण्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि टोमॅटो आणि थोडंसं तेल टाकून घेत असते मी आणि मग कुकरला डाळ लावून देत असते शिट्टा व्हायला. थोडक्यात वरणाची कुणी कुणी डायरेक्ट पण करतं, डायरेक्ट पण करत असते कधी कधी, किंवा मग फक्त शिट्ट्या मारून नंतर मिक्स डाळ ही सगळ्या डाळी थोड्या थोड्या याच्यामध्ये मिक्स केलेल्या आहेत. मुगाची, तुरीची, पुन्हा ह्याची मसूरची डाळ, हे सगळं याच्यामध्ये टाकलेलं आहे. डाळीला छान तिकडं शिट्ट्या झाल्या, तिकडे तडका मारायचं काम चाललेलं आहे. खरं तर तेल जास्तच तापलं माझ्याकडनं, तेल तापायला ठेवले आणि कुठेतरी नादी लागले, मग गॅस परत पुन्हा बंद केला आणि बंद करूनच सगळा तडका दिला. आज लसूण खोबऱ्याचं वरण बनवावं म्हणलं भरपूर दिवसानंतर, छान लागतं. थोडासा लसूण आणि खोबरं मिक्सरमधनं काढलं ना आणि त्याचा तडका वरणाला दिला ना, एकदम मस्त टेस्ट लागती. आता हे लसूण खोबऱ्याचं वरण ना आमची मम्मी बनवती, म्हणजे पहिले बनवायची ना, आता पण बनवती कधी प्लेन पण, पण छान होतं लसूण खोबऱ्याचा तडका मारलेलं वरण. एकदा ट्राय करून पहा.
तर बघा आज आहे ना काम थोडंसं घरूनच चाललेलं आहे. जसं की आजचा लाईव्ह झाला आणि तो सगळा लाईव्ह आपला आजचा फ्लॉप गेला आहे, त्याच्यामुळे सगळ्यांचाच मूड ऑफ आहे, स्टाफचा आणि आमचा पण. पण चला म्हणलं त्यातून एक छोटीशी आपण पार्टी करूयात सगळेजण. तर आज इथं बुकिंग म्हणजे पॅकिंग करायचं काम चाललंय. अशा ग्रुप वाईज पण साड्या जातात, 50 साड्या, 25 साड्या, 60 साड्या, 100 साड्या अशा पण जात असतात कायम. तर मग त्याच्या पॅकिंगमध्ये आम्हाला स्वतःला थोडंसं लक्ष घालावं लागतं की व्यवस्थित पावसा पाण्याचं पार्सल पोहोचलं पाहिजे कस्टमर पर्यंत. अजून
आता लोक जास्त ऑर्डर आल्याच्या नंतर खुश होते, <laughs> आनंद होतो, आणि आमचं उलट झालंय. पण तरी पण चला, कामाची काही कमतरता नाहीये.
ऐक ना, अजून एक प्लास्टिक पेपर आण तिथून आणि अजून एक घाल स्टोअरमधून.
काही नसल्यावर हा एक्स्ट्रा माणूस काही ना काही काम काढतच असतंय. तर बघा आता हे ग्रुप वाईज, आता गौरी गणपतीचा वगैरे सण आलाय तर ग्रुप वाईज ऑरेंज कलरचा स्पेशल गडवाल तर गडवाल, पण बाकी पण पॅटर्न म्हणजे क्वांटिटी चाललेलीच आहेत, तर तसेच असंच असतं.
आता नेमकं काय झालंय की आज आहे ना इथंच काम चाललंय सगळं घरी. एरवी आपल्या तिकडच्या ऑफिसवरती चालतं, जे कन्स्ट्रक्शनचं ऑफिस आहे ते. आज इथं म्हणजे लाईव्ह आम्ही इथून घेत असतो आणि बाकीचं काम तिकडं चालतं, कारण सगळा स्टॉक तिकडं असतो. पण आता तिकडं इकडं स्टॉक सगळा भरलेला आहे, त्याच्यामुळं आता कधी इथं जरी घेतलं तरी स्टाफला इकडं बोलूनच काम चालतंय इथूनच. मग स्वाती म्हणली मी पॅक करू लागते, चला तुम्ही मग आज काढून देऊ.
मग तेच ना, काम असते तर माणसाला ज्यावेळेस रिकामं डोकं असेल त्यावेळेस काही ना काही सुचतं पुढचं पण काम. त्याच्यामुळे म्हणलं चला करून काहीतरी पुढचं एक्स्ट्रा आपण करूया.
आमच्या ध्रुवाची इथं पेंटिंग चालली, मोबाईलमध्ये बघायचं इथं काय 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 चाललेलं आहे.
हे बघ ना, पक्कड आणली काहीतरी कुटाने करतो तिकडे झोपून काम कर.
ह्या काय आता हे बघा काय काय घराचे हाल केले त्यांनी. सकाळी सगळं आवरून आम्ही व्यवस्थित सगळं जात असतो, पण शाळेतून आल्याच्या नंतर 2 तासामध्ये 3 वाजता हे शाळेतनं येतात, फक्त 3, 4 आणि 5 ध्रुवच फक्त राडा करतो, बाकी रुद्र आणि आर्यन नाही.
आता काही जरूरत नाही, फुल पॅक झाली ती.
इकडच्या साईडने एक टाका पेपर अजून सेफ्टीसाठी असू द्या, इकडून इकडून बाहेरून, म्हणजे कसं व्यवस्थित पॅक होऊन त्यांचा ॲड्रेस वगैरे संध्या व्यवस्थित, फोन नंबर 2 अल्टर टाकून व्यवस्थित पॅक करून द्या, म्हणजे पार्सल ते जातील संध्याकाळी.
त्याला काही चिंतत करा.
बरं चला आता तुमच्या सगळ्यांसाठी मी भजे बनवते, है ना?
हा बनव.
खायचे ना भजे?
हो.
<laughs> आता सगळ्यांचाच थोडासा आज लाईव्ह न झाल्यामुळे सगळ्यांचाच आजचा लाईव्ह न झाल्यामुळे सगळ्यांचाच थोडंसं स्वाती तर लई चिडचिड करते, कारण नेटवर्कने आज खूप हे दिलंय. तर मग म्हटलं चला चिडचिडीमध्ये एक छोटीशी पार्टी झाली पाहिजे, सगळ्यांचाच मूड फ्रेश होईल. इकडं पहा बेसन पीठ काढले, कढईत तेल तापायला ठेवले. आज सगळा स्टाफ इकडंच आहे, इथंच आहे आपल्या स्टुडिओमध्ये, घरी जे स्टुडिओ तिथं. आता याच्यातच मस्त अशा आपण म्हटलं गरम गरम भजे बनवावे इथं आणि सगळ्यांबरोबर छोटी अशी चहाची पार्टी करावी.
तर पहा गरमागरम मस्तपैकी भजी तळायचं काम चाललंय आमचं. तेवढं पार्सल पॅक होईपर्यंत बरेचसे झाले तिथं आणि गेले पण का आर्यननी नेले वाटतं ना.
बरेचसे गेले बी.
हा तर पहा अरे आमच्या आर्यन बाळाने आज लय काम केलंय. काम म्हणजे काय की आज चक्क भांडे घासलेत त्यांनी. तर त्यांनी पण बघितलं मम्मीला आणि मावशीला किती लोड आहे, तर त्याच्यामुळे त्याला त्याच्या मनाला वाटलं त्यांनी. तर बाहेर भांडे पण घासले, आमचे लक्ष पण नाही. नंतर भांड्याचा आवाज यायला लागल्यावर बघितलं की म्हणलं कोण भांडे घासते, तर तवर तो सगळे घासून झालते, उगाच थोडेसे राहिले होते. तर आज त्यांनी काम केलंय पहा. त्याच्यानंतर बघा कालच्या व्हिडिओ खाली जस्ट मग अशी एक कमेंट मी वाचली की एका ताईंचा हा प्रश्न होता की ताई म्हटल्या की हॉटेलचं जसं इनोग्रेशन झालं त्यावेळेस मी जसं व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटलं होतं की एका रात्रीमधून आता सगळं म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत दाजींना सगळं क्लिअर करून घेणार आहेत नाही का, लगेच जसं की चालू हॉटेल आहे बऱ्याच दिवसापूर्वीचं असं, म्हणजे त्यांनी लगेच ते कसं त्यांनी मॅनेज केलं ते म्हटलं की कसं सगळं आवरलं त्यांनी ते ऐकायला आवडेल. तर कसं आवरलं म्हणजे आता त्यांची ना 15 जणांची टीम होती, जे वर्कर आहेत सगळे आपले जे
म्हणजे आपले रुद्र कन्स्ट्रक्शनची टीम यांचे पार्टनर ते सगळे थांबले होते हॉटेलमध्ये.
हा
आणि मग थांबून त्यांनी काय असेल ते काय आता 15-20 माणसं असल्यावर काय लागतं त्याला क्लिनिंगला आणि
हा तर ते 14-15 जण होते. ते काय बाहेरचं काय असेल ते क्लिनिंग सगळं 2 बाया म्हणजे हा क्लिनिंग तेच ना, मग झाडू पोछा वगैरे टेबल वगैरे पूसपास सगळं झालतं.
क्लिनिंग वाले वेगळे होते, क्लिनिंग वाले वेगळे,
आणि राहिला किचनचा प्रश्न, जसं व्हिडिओमध्ये आम्ही निघलो होतो त्यांचा ट्रेलर लगेच तिथं सुरू झाला होता नाही का डोसा बनवायचा. तर मग तिथून पुढं मग काय रातभर काय काम आहे मग त्यांना, कारण की जे पण काही साहित्य त्यांना लागत होतं, जे की भाजीपाला म्हणा, म्हणजे जे जरुरी सामान आहे ते सगळं रेडी होतं, गॅस वगैरे सगळं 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 रेडी.
मसाले वगैरे सगळं.
आणि मग करायला काय लागतंय, तर मग त्यांनी पहाटेपर्यंत म्हणजे सगळं रेडी केलं. आणि पहाटे म्हणजे जवळजवळ 5:30-6च्या नंतर म्हणजे कस्टमर सुरू झालं. तर ते इतकं कस्टमर सुरू झालं ना ताईंनो की अक्षरशः दाजींनी पहिल्याच दिवशी, दाजी आले तर म्हटले मी डायरेक्ट पहिल्याच दिवशी 25 ते 30, खोटं नाही सांगत ताईंनो, 25 ते 30 गाड्या त्यांनी मागे लावल्या. मग तुम्ही विचार करा, एवढं म्हणजे फुल झालं होतं, कंट्रोल होत नव्हतं. पहिलाच दिवस, एक तर त्यांचंच त्यांना काही समजेना, स्टाफ पण नवीन सगळं, आणि पहिल्याच दिवशी एवढं म्हणल्याच्या नंतर मग ते अवघड झालं. त्यांनी मग गाड्या सगळ्या रिटर्न लावल्या, कंट्रोलच व्हायना अक्षरशः. आणि मग कसं असतं सकाळचा आणि संध्याकाळचा टायमिंग, नाश्त्याचा टायमिंग असतो सकाळ सकाळ, आणि आपलं मेन फोकस नाश्त्याचाच आहे, त्याच्यामुळं मग त्यावेळेस गर्दी होती. तर मग अशा पद्धतीने त्यांनी सगळं हा
मग आता त्यांनी टीम वाढवली, कॅप्टन वगैरे वाढवले, वेटर पण वाढवले. पहिले 2-3 दिवस खूप राडाच झाला तिथं, म्हणजे असं एवढ्या गर्दी व्हायला लागली आणि टीम कमी पडायला लागली सगळी.
हा
त्याच्यामुळे मग आता परत पुन्हा स्टाफ वाढून आता व्यवस्थित चालले.
आणि याच्यावरून आठवलं की भांड्यावरून की काय ताईंचं म्हणणं आहे की कालच्या व्हिडिओ खालचीच कमेंट मी वाचली की तुम्ही भांडे घासण्यासाठी मशीन घ्या, त्यांनी तुमचं काम लय हलकं होईल. पण ताईंनो हे पहा, मशीन जरी घेतली ना तर त्याच्यामध्ये ना प्लेट वगैरे ज्या असतात आपल्या मोठ्या मोठ्या, तर त्या प्लेट चांगल्या प्रकारे साफ होऊ शकतात. पण आपले ज्या पहा भाज्यांचे त्याचे जे भांडे असते तर खराब झालेले जास्त पहा मसाल्याचे किंवा मसाला परतवलेलं ते जास्त करून आपण जेवढं हाताने एकदम स्वच्छ करू शकतो तसं मला असं वाटतं की कुठल्याच प्रकारची मशीन एवढी डीप बी क्लीन नाही करू शकत का ताई?
खराब झालेलं.
कारण की आपले जे असे भांडे असतात ते जे आपण जेवढं रगडून जीव लावून जीव ओतून घासतो, तिला स्वच्छ करतो, तेलकटपणा तिच्यामध्ये राहत नाही भांड्यांमध्ये पण. तसं ते मशीनमध्ये किती केलं तरी ती हाताने म्हणजे पाणीच मारल्या जाणार ना त्या भांड्यांवरती, सगळं पाणी लिक्विड आणि पुन्हा पाणी, तर ती तशा पद्धतीने साफ होणार. तर आपल्या इकडं तरी मला वाटतं आणली तरी आपल्याला आवडणार नाही ती.
तुमचे हे म्हणत होते बऱ्याच वेळा, म्हणले की त्यांनी बरंचसं काम तुमचं हलकं होईल, घेऊयात का आपण पण. आम्ही पण एकदा आपण पहा व्हिडिओमध्ये पण विचारलं होतं काही ताईंना की अनुभव शेअर करा म्हणून, ज्याच्या घरी डिशवॉशर आहे त्यांनी.
हा, पण ते नाही, मला तर आपल्याला तर नाही आवडायचं ताई ते आणलं तरी पण, म्हणजे ते म्हणावं असं.
अगं म्हणजे असं अनुभव शेअर केल्याशिवाय कसं काय कळेल असं.
हा, पण ते मला असं वाटतं की आज हाताने गोष्ट जी क्लिअरली होऊ शकतं ते म्हणजे मशीन नाही होऊ शकत.
कपडा कुठं ठेवला इथला?
तर चला असो.
आता असतील बरं का ताईंना बऱ्याच जणांच्या घरी, तुम्हाला काय अनुभव आहे त्याचे नक्कीच आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही पुढं विचार करू शकतो त्या गोष्टीबद्दल. आणि दुसरी एक गोष्ट पहा, आपलं बोरचं पाणी आहे आणि बोरच्या पाण्यामध्ये क्षारचे मात्रा भरपूर असते. आता ॲरोचा आहे आम्हाला 2-3 महिन्याला त्या ॲरोचा मेंटेनन्स म्हणजे खूप लवकर त्याच्या आतले रॉड वगैरे खराब होतात, कारण पाण्यामध्ये क्षार जास्त आहे. त्याच्यामुळे मशीन जरी घेतली ना तर ती मला असं वाटतं खराबच होणार लवकर लवकर, म्हणजे मेंटेनन्स खूप देणार ती.
मेंटेनन्स, कारण पाण्याचा प्रॉब्लेम आहे मेन. तर पाणी तितकं आता तसं तर मुळा डॅम जे धरण आहे त्याचं पाणी आमच्या गावामध्ये सगळे पाईपलाईन वगैरे झालेली आहे त्याची, पण अजून त्याचं काय म्हणतात ना, मध्ये एक दोनदा त्याने ट्रायल घेतले, <laughs> त्याचं अजून आलंच नाही.
पाणीच आहे ना, चेकिंगच चालली, चेकिंगच चालली 6 महिन्यापासून.
तर तरी असो, आता ते जरूरत नाही ना म्हणावाशी इतकी, त्याच्यामुळं ज्यावेळेस तिथं जरूरत असते तिथं लोकांनी आरडाओरडा करून बरोबर ते पाणी लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न केला असता. पण आता खेडेगाव म्हणल्याच्या नंतर प्रत्येकाच्या घरी विहिरी बोर चालू चालू काम नाही नाही पण चालू चालू काम चालतंय सगळं, त्याच्यामुळं कुणी काही बोलतच नाही असं, त्याच्यामुळं चाललंय चाललंय हा प्रश्न होतो.
आणि आपल्या इथे सिस्टीम लय ढिल्ली.
तर बघा आज थोडा जर रिकामा वेळ भेटला की काय ना काय डोक्यामध्ये लगेच माणसाच्या येतं, लगेच मग गरमागरम भजे इकडे सुरू झाले. तर आता झाले सगळे करून.
आज सगळ्यांची चिडचिड चालली होती, म्हणलं भजे खाऊ घालून सगळ्यांना शांत करावा. सगळं हे त्याच्यावर चिडचिड करतं, ते त्याच्यावर चिडचिड करतं, आजचा दिवसच चिडचिड करायचा होता.
आणि त्यातली त्यात आज काय माहिती काय झालं, सकाळपासूनचा दिवस इतका म्हणजे धावपळतच गेला. काय झालं माहिती, सकाळी उठायलाच इतका उशीर झाला, दोघींनाही जाग नाही, झोपच नाही उघडली आणि उशीर झाला. आणि तिथून पुढे इतकं धावपळ धावपळ धावपळ, त्याच्यामध्ये आज पाहुणे आले, लाईव्हला उशीर झाला, झाला तर झाला उशीर, ते दिसलाही नाही नीट, नाही दिसला, आणि त्याच्यामुळं ते सगळं पुढचं सगळं कामच सगळं फिसकटलं, तर ते फिसकटलंच, मग असं झालं. नंतर बघा की ध्रुवासारखं म्हणजे रोज ताईला आई आई करीत असतो, तर ती तुम्ही ऐकता आणि सगळ्यांना छान वाटतं. पण काही ताईंचं म्हणणं आहे की रोज ध्रुव जसं आई आई म्हणतो ते आम्हाला ऐकायला मिळतं, पण रुद्र आणि आर्यन कधी मला मावशी म्हणते हे आम्ही कधीच ऐकलं नाही. तर आर्यन सांग बाळा, तू काय म्हणतो मला?
स्वाती मावशी.
हा, स्वाती मावशी. तर बघा त्याचा क्लास सुरू झालाय आणि ती मांजर तर बापरे आमची सुटी त्याच्यापासून अजिबात हालत नाही. मी म्हणलं ना त्याला उठवायला इथे येते, तर त्याच्याबरोबर ती पण भजे खायचं काम चाललंय बघा. ऐका इकडे, अरे बाळा प्लेट तू इकडे घ्यायची, बघ ती खाऊ राहिली.
स्वाती मावशी चल भजे खायला वर सगळ्यांबरोबर.
हा चला चला सगळेजण या आमच्या बरोबर, तुम्ही पण सगळ्याजणी भजे खायला.
तिला ध्रुव चल बाळा.
आणि त्याच्यानंतर बघा ध्रुव मोठ्या मोठ्याने ओरडायला लागला. म्हणलं मम्मी खाली तर ये, नेमकं काय झालंय बघ, काय झालंय बघ. तर खाली आलो तर केवढा मोठा पक्षी पहा अक्षरशः खाली पडलाय आणि त्याची डेथ झालीये. आणि ह्यो मोठ्या मोठ्याने सगळ्यांना आवाज देऊन बोलवतो, इथं काय पडलंय बघा, काय पडलंय बघा. सगळेजण आम्ही आलो तर पहा कसला मोठा पक्षी आहे. नेमकं काय नाव आहे या पक्षाचं काय नाही काहीच माहिती नाहीये आणि कस काय झाला ते बी माहित नाही.
कमेंट करून
हे पहा कस काय झालं सांग रे.
ते मोबाईल मध्ये शिकार पक्षी होता, तिनेच केला असेल त्यांचं काम तमाम.
शिकार पक्षाने याचं काम तमाम केलं असेल. काय माहिती दोन होते मला असं वाटतंय, एक मरून पडला आणि एक हा बघा अजून त्याच्या तिथं पाय दिसते.
बघा आता.
तर आता ह्या कुत्र्यांनी त्याला खाल्लं का काय का काय आपल्यालाच माहित नाही. पण अजून एका पक्षाचे पाय तिथे आहेत बघा, फक्त पाय आहेत.
अरे ते खरं खरं झालं होतं.
हा पक्षाचे पाय म्हणजे स्वतः ते पिल्लाचे पाय दिसते, ते पिल्लू असणार याच्या बरोबर एक छोटे पाय आहेत. तू बघ ना याच्या पायात आणि त्याच्या पायात किती फरक आहे.
पण दोघ जण कसं काय असे हे झाले मला काही समजा ना.
काय माहिती बाई, काय समज
एक जण का दोघं बी पहा वेगळाच पक्षी आहे काहीतरी आणि भरपूर मोठा आहे, हाय का नाही?
थांबा थांबा, याचं मुंडकं कुठं गेलं?
वेगळाच आहे हा.
मग मी तेच म्हणते, तू लक्ष द्यायचं ना, यांनी खाल्लं काय दोन याड्यांनी? हा
हा तर त्याच्या तोंडात.
द्या टाकून उचलून स्वाती त्याला, नाही पुरा नेऊन तिकडं.
थांब थांबा, मला वाटतंय ते याचं पिल्लू आहे आणि ते पक्षी उडत होता ना, मग लगेच मला मग त्याच्यात आता दोन पिल्लं निघले आणि मग लगेच प्लेटीने खाऊन टाकले.
असं झालं असं का? बरं अरे एक छोटा खड्डा खानते दा आणि याला नेऊन पुरा. हा पुढे बरं नाही होत, बरं नाही होणार ते आता.
हा मग 2 दिवसांनी बरं होऊन जाईल. नाही बरं
विळा विळा घे.
त्याच डेथ झाला भाऊ त्यांनी आता डेथ झाला त्याचा.
हा
ओके ओके कुत्रे.
आपल्या अवजारांच्या पेटीमध्ये बघ पाठीमागं विळा आहे, ते विळ्याने तिथं खड्डा खांदा आणि त्याला पुरून टाका.
अरे थांबा, आता आपण ते आजीकडे गेला आता भगवानकडे.
हा भगवानकडे गेला ना,
हा आजीकडे गेला माझी.
आजीकडे गेला.
हा आता आजी बघत असेल उडताना ते. पिल्ल पिल्ल पण बघत असेल.
हा ना दुसरा अजून एक होता, पण मला डाऊट येतो यांच्या दोघांना यांनी खाल्लं काय. पण हे तर गेला ग, कसं केवढा मोठा आहे बघ ना ग, लहान नाही,
गेला कामातून.
ग्रे फ्रँकोलिन आहे.
लहान नाही तू केवढा. हा कोणता बर्ड आहे तो? अरे म्हणतो कुठला येल्लो फ्रँकोलिन आहे हा. गुगलवर सर्च कर बरं अरे कोणता आहे, फोटो टाकून बघ बरं.
झाली.
हा मोठ झाली आता, काय करतो?
अहो, कुत्र्याला खायला का नाही गेलं?
हा?
कुत्र्याला खायला का नाही गेलं?
नाही रे, कुत्र्याला नाही खायला द्यायचं रे दादा. हा? जा तिथं खड्डा खांदा जरू भैया तू आणि त्याला तिथं पुराचा.
थांब, मी हाताने दिलं.
नको, हातात नको उचलू, मी आणून देते टोपलीत घालून. तुम्ही तिथं हे करा, गड्डा घ्या दोघं जण एक जा, माती उकरा चांगला एवढा मोठा गड्डा घ्या.
ग्रे पॅट्रिज.
खुरपं ठेवता.
ग्रे पॅट्रिज याला काय म्हणतात मराठीत काय माहिती. तर पहा गुगलवर सर्च केला आम्ही तर याचं नाव काय आहे तर म्हणते तर राखाडी तित्तर म्हणून आहे पहा. तर भरपूर मोठा आहे तो, पण हे तित्तर उडतात आहे.
काय माहिती, तित्तर खाली जमिनीवर चालताना मी ऐकलेलं खातात पण ना काही लोक.
हा तित्तर जमिनीवरच चालतात आणि ते आले कसे मग हे मला काही समजा.
ऐक ना, त्याची शिकार करून पण खातात तित्राची.
हा का बहुतेक.
म्हणजे कस काय, आम्ही एकदा म्हणजे मला असं वाटतं गुजरातला होतो ना, त्यावेळेस येता येता एका हॉटेलमध्ये तित्तर हंडी असं नाव वाचलं होतं आणि तित्तर हंडी तिथली स्पेशल होती. ते लोक तिथं म्हणजे गुजरातमधले नाही, मध्ये रस्त्यामधले, तिथं स्पेशल ती हंडी खाण्यासाठी लोक जायचे. त्याच्यावर मला आठवलं, मग आता तेच आहे का दुसरं आहे, कारण आपण कधी पाहिलेलं नाही. पण तित्तर छोटे छोटे असतात ना गं?
हा असते तसे छोटे, मग हे तेवढंच आहे नाही मोठं आहे जरा थोडं कमी कोंबडी इतकं.
नाही, मोठं आहे गं हे, मग मोठं तिथं. ते बघ खड्डा खांदायला सांगितलं आणि तिकडे भांडणं सुरू झाली. भांडणच कोणा कोणाची मिटवा, मला तर अक्कलच बंद झाली बाई आता.
त्यानंतर मुलांचे भांडणं मिटवले. खड्डा खांदण्यावरनं एकच दोघांना वेळा सापडला आणि त्यांनीच दोघं करत होते. ध्रुवला म्हटलं तू घेऊ नको, हाताला लागल. छोटासा खड्डा घेऊन त्याला त्या पक्षाला तिथं पुरलं. आणि हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. ज्या कोणी ताई चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपले डेली रुटीनचे व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.